उद्या करणार आहे मी आंबोळ्या, तर त्याच्यासाठी 3 वाटी तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ आणि 1 चमचा मेथीदाणा. हे सगळं छान स्वच्छ धुवून एकत्रच भिजवते मी, वेगवेगळं काही भिजवत नाही. आणि 7 ते 8 तास छान भिजवते. म्हणजे आता ही सकाळ आहे, सकाळी मी हे भिजवलं आहे आणि रात्री वाटणार. जेवढं तुम्ही छान जास्त वेळ भिजवाल ना तेवढं मस्त पीठ येतं. त्याच्यासाठी हा इतका वेळ मी हे भिजवून ठेवते. आणि हे माझं काय एक चीट मील पण होणार आहे, पण मी हे खास करून करते हे माझ्या मैत्रिणीसाठी, कारण ती गेली होती माहेरी आणि तिने तिच्या माहेरून येताना मला गावची भेट आणली. त्याच्यात मस्तपैकी गावठी अंडी होती, त्याच्यानंतर शेवया होत्या, तसेच आंबे. शेवया म्हणजे तांदूळ आणि गव्हाचे असे काहीतरी मिक्स शेवया, खूप छान आहे ते सगळं. तर मी म्हटलं चला आपण तिला काहीतरी देऊयात, आपल्यालाही काही ना काही बनवता येतं, हे आपण दिल्या घेतल्याशिवाय कसं कळणार कोणाला, म्हणून मी आज हे करते. आणि मी पण खाणार, जास्त नाही, एखाद दुसरंच, कारण मग माझंही त्याच्यात ते मगाशी म्हटलं तसं चीट मील होऊन जाणार आहे. पण ठीक आहे, खास मी करते हे माझ्या मैत्रिणीसाठी. हे बघा, जवळजवळ 7-8 तास मी डाळ भिजत घातली होती सकाळी, जे तुम्हाला दाखवलं होतं सगळं मटेरियल ते. आणि ना जेवढं डाळ आणि तांदूळ जे आपण भिजवू जितकं जास्त वेळ ना तितकं पीठ जास्त छान येतं. तर असं माझं आता हे झालं आहे वाटून. ॲक्च्युली मला डबा बदलायला लागेल वाटतंय, कारण अगदी थोडीशी जागा आहे वरती आणि पीठ येणार व्यवस्थित, एक तर उन्हाळा पण आहे. आणि ह्याचं जे पाणी होतं ना, तर आता हे ह्याच्यात थोडंसंच आहे, पण याच्या आधी एक ग्लास अजून निघालं जे भिजत घातलेलं होतं ते पाणी, तर ते मी माझ्या प्लांटला टाकलं. आज सकाळी मी थोडं कमी टाकलं होतं, कारण मला माहिती होतं हे पाणी येणार आहे. आणि इकडे मटकी पण भिजत घातली होती, तर मटकीचं पण जे पाणी आहे ते पण मी झाडांसाठीच वापरणार. आणि मटकी पण म्हणतात आता खूप आपल्याला वाटायचं मला पूर्वी की जास्त 2-3 दिवस मोड आलेले बरे, पण एक 8 तास भिजवल्यानंतर जेवढे मोड येतील दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत, म्हणजे जास्त मोड नको, तर जेवढे थोडेफारच मोड येतील तेवढे बरे, नाहीतर मग गॅसचा प्रॉब्लेम होतो म्हणतात. तर मी आपलं आता हे आज आता पाणी निथळून टाकणार आणि सकाळी ह्याची उसळ बनवणार, रस्सा उसळच बनवणार आहे, कारण आंबोळी करणार म्हणताना. चला अभी मिलते है सुबह.
The next day.
कोहळ्याबद्दल जेव्हा मी माहिती घेतली त्यानुसार मी आता ना महिन्यातून 8 ते 10 वेळा कोहळ्याचा ज्यूस पिणार असं ठरवलं आहे. आणि कोहळ्याचा ज्यूस हा सकाळी उठल्या उठल्या आपण घ्यायचा आहे, त्याच्यानंतर अर्धा तासानंतरच काही खायचं प्यायचं. आणि निदान महिन्यातून 8 ते 10 दिवस हा घेतला पाहिजे, तर मग त्याचे आपल्याला बेनिफिट सगळे मिळतात.
कोहळ्याच्या ज्यूसमुळे शरीर आतून आणि बाहेरून शुद्ध होतं. रक्तशुद्धीसाठी त्याचा फायदा आहे. त्वचेवर ग्लो येतो, त्याच्यानंतर हृदयाला चांगलं, मूत्राशयाला चांगलं, खूप गरमी असते शरीरातली ती कमी होते आणि सगळ्याच दृष्टीने उत्तम असा ज्यूस. कोहळ्याने मानसिक रोग बरे होतात आणि बुद्धीची क्षमता वाढते. त्यामुळे लहान मुलांना तर रेग्युलर द्यावा असं म्हणतात. मिक्सरमधूनच वाटून घेतलं या कोहळ्याच्या फोडी मी आणि गाळून घेतलं. त्याच्यानंतर हा जो त्याचा पल्प उरला तर तो मी ना असाच भाज्यांमध्ये किंवा डाळीमध्ये वापरते आणि फेकून नाही देत, पण त्याच्यापेक्षा मी कधी कधी डायरेक्टच पिते, कारण तो इतका छान वाटला गेलेला असतो ना, तर काहीच गरज नाही वाटत ती गाळून घ्यायची. पण कधी कधी आमटीमध्ये किंवा भाजीला असं जर थिकनेस द्यायचं आहे मला आणि खोबऱ्याचा वापर नाही करायचा आहे, तर तेव्हा मी सरळ त्याची एवढे गुण आहेत तर ते वाया नाही घालवायचे म्हणून भाजीत वापरते. मीडियम साईजचा कोहळा आणायचा, म्हणजे तो 8 ते 10 दिवस पुरतो आणि प्रत्येक महिन्यातून एकदा घ्यायचा तो 8 ते 10 दिवस असं, आणि ऑल सीझन घेऊ शकतो. आणि त्याचे एवढे फायदे आहेत तर काय हरकत आहे ना घ्यायला. आता हे बघा, मी हे आमटीतही टाकलं आहे तर आमटीला पण छान थिकपणा आलेला आहे. त्यामुळे हे असे आपण काही ना काही उपाय करायचे आणि आपलं शरीर मन शुद्ध राहील यासाठी प्रयत्न करायचे. वात, पित्त आणि कोरडेपणा दूर करणारा ज्यूस. चला आता खुलजा सिमसिम. डबा तर काही मी बदलला नव्हता, पण पीठ बघा केवढं मस्त आलंय. आणि काय म्हणतात ना, थोडा वेळ अजून झाला असता तर ते डब्याच्या बाहेर आलं असतं, पण मी बरोबर टाईमला डबा उघडला. हे बघा, आता हे जे वरपर्यंतचं पीठ होतं ते मी मला जेवढं हवं आहे ना तेवढं मी छोट्या भांड्यात काढलं आणि जेवढं मोठ्या भांड्यातच पूर्ण ती सतत ढवळाढवळ नाही करत राहायचं, नाही तर पीठ खराब होतं, कारण पीठ आपलं थोडंफार तर उरतंच. आणि जेवढं हवं तेवढ्या पिठात वापरताना मीठ घालायचं आधीपासून, किंवा रात्री मीठ नाही घालून ठेवायचं, नाही तर ते आंबट होतं. हे बघा किती मस्त जाळीदार आंबोळ्या झाल्या आहेत. आणि काही याचं करू शकता तर तुम्ही आंबोळ्या, डोसे, ढोकळा, इडली काहीही या पिठापासून बनवू शकता. साधी सिंपल चटणी, ओला नारळ, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता हे सगळं वाटलं आणि वरून फोडणी घातली आहे राई, जिरं, लाल मिरची, हिंग आणि चवीनुसार मीठ आणि चिमूटभर साखर आणि थोडंसं लिंबू पिळलं त्याच्यात. संजूसाठी मोठा कुरकुरीत डोसा. माझ्यासाठी आता मी एक असा मोठा चांगला केलेला आहे. आंबोळीच केली आहे मी, कारण मला ना आंबोळी जास्त आवडते डोशापेक्षा. तर मी हे खाणार आज सकाळी ब्रेकफास्टला हे.
मस्त. इलेक्शनचे रिझल्ट काय येत आहे काय माहिती, बघूयात. आपण आपल्या पोटापाण्याची तर सोय केलीच पाहिजे. मस्त.
A few inches later.
आज मी बनवते ढोकळा. त्याच्यासाठी दळून आणलेलं पीठ आहे आणि मी तुम्हाला मागेही बोलली होती की मी थोडंसं जाडसर पीठ दळते, कारण त्याच्याने काही पदार्थ केलेले मला आवडतात त्यामुळे. आणि साधारण आपलं जसं बेसनाचा लाडूसाठी कसं जरा एकदम किंचितसं जाडसर पीठ असतं ना, तसंच आहे. आणि मी काही चाळलेलं नाही आहे. तर मी आज बनवते ढोकळा आणि त्याच्यासाठी मी चवीनुसार मीठ टाकलं आहे, हळद आणि चिमूटभर साखर. आणि हे आता पाण्यात मी भिजवणार आणि जवळजवळ ना 10 मिनटं भिजवून ठेवणार, कारण पीठ माझं थोडंसं जाडसर आहे, तर ते व्यवस्थित भिजलं गेलं पाहिजे याच्यासाठी. आणि मी हे का बनवते आहे ते पण सांगेन, पण आधी एक एक प्रोसेस बघूया आपण आणि मग बोलूयात. हे बघा, 10 मिनटं झाली आहेत साधारण ना. ह्या कपाने मी घेतले होते 2 कप पीठ, तर तसंच दीड नाही सॉरी 1.25 कप पाणी लागलं. आणि हे मिक्स करून छान 10 मिनटं झालेली आहेत. इकडे मी आता टीन तयार केला, याला तेल लावलं आहे छान आणि कुकर इकडे ठेवला आहे, शिट्टी काढून किंवा मग वरती झाकण ठेवणार नुसतं. आणि हे आहे इनो, ते त्याच्यात मी छानपैकी मिक्स करते आणि मग त्याच्यात पोर करून झालं की तुम्हाला दाखवते. हलक्या हाताने एकाच अँगलने छान फिरवत राहायचं. मी आता एका हातात फोन धरला आहे म्हणून मला दुसऱ्या हाताने पकडता येत नाही आहे भांडं, त्यामुळे ते फिरतंय. पण मी छान मिक्स करून मगच तुम्हाला दाखवते. इनो घातल्यावर मिक्स करताना एकाच अँगलने चमचा गोल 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 आरामात फिरवत राहायचा आणि टीनमध्ये टाका किंवा तुम्ही डिशमध्ये ठेवा, मग ते टॅप नाही करायचं, केकला आपण टॅप करतो तसं, फक्त हलक्या हाताने सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं. आता मी हे ठेवते कुकरमध्ये. बारीक गॅस केला आहे आणि हे ह्याच्यात ठेवलं आहे मी. जरा आधी एक 5 मिनटं कुकर गरम करून घेतला होता आणि आता ह्याच्यावर मी ठेवणार झाकण. एक साधारण 20 मिनिटांनी चेक करायचं. 20 मिनटं झालेली आहेत. आता आपण सुरी जरा टाकून बघूया. सुरी तर क्लिअर आली आहे. ठीक आहे, आता गॅस बंद करून टाकते. हे बघा कसं छान निघालं आहे आणि थंड झाल्यावरच काढायचं हे. आणि इकडे मी फोडणीला तयारी केली आहे. मिरची बारीक चिरली आहे, कढीपत्ता पण तोडून घेतला आहे आणि कोथिंबीर. आता इकडे मी तेल गरम करत ठेवलं आहे, त्याच्यात राई तडतडल्यानंतर हिंग आणि जिरं, त्याच्यानंतर मिरची, कढीपत्ता.
हे छान जरा व्यवस्थित तडतडू द्यायचं. हे चांगलं तडतडून झालं, जरा शिजलं व्यवस्थित वाटलं, जळू नाही द्यायचं मात्र. आणि मग त्याच्यातनं जवळजवळ अर्धा कप पाणी, त्याच्यातनं बरेच जणं म्हणजे गुजराती लोकं वगैरे ना हे भरपूर टाकतात साखर, पण मी काही साखर नाही टाकत, चवीपुरता जेवढी टाकते तेवढीच. आणि हे पाणी जरा उकळू द्यायचं, तोपर्यंत हे जे ढोकळा थंड झाला आहे ना तो कट करून घेऊयात. हे बघा आता एक पीस तुम्हाला उचलून दाखवते मी. हे बघा केवढा सॉफ्ट झाला आहे मस्तपैकी, एक नंबर. आता जे गरम पाणी केलं आहे फोडणीचं ते ह्याच्यावर घालूयात. आणि तुम्हाला साखर हवी, गोड हवं तर तुम्ही त्याच्यात साखर घालू शकतात, पण मी काय साखर नाही घातली, मी चवीपुरता जेवढी घातली तेवढीच. व्यवस्थित घालायचं पाणी सगळीकडे छान आहे. आणि असं जरा मुरत ठेवायचं, लगेच नाही खायचं, त्यामुळे ना तो ढोकळा कोरडा पण होत नाही, नाही तर कधी कधी कसं तो गिळायला त्रास होतो. तर मी मगाशी तुम्हाला म्हटलं होतं हे मी का बनवते ते सांगते नंतर. ॲक्च्युली चारकोपला आमचा जिथे स्टुडिओ आहे ते जे ओनर आहेत दादा, तर वारकरी पंथाची आहे ती फॅमिली, खूप छान आहेत लोकं ती, काय म्हणतो ना साधी सिंपल अशी, मेहनती आहे खूप. एवढं वय झालं तरी खूप नवरा बायको काय त्यांची मुलं तर ठीक आहे मेहनत करणं, पण ते स्वतः. तर परवा त्यांचा वाढदिवस होता, तर तेव्हा मी आपलं त्यांना एक मिठाईचा बॉक्स घेऊन गेली, पायाबिया पडून आली त्यांच्या. आणि मग त्यांनी ना मला त्या ताईंनी हे दिलं होतं बासुंदी डब्यामध्ये, खूप मस्त झाली होती बासुंदी पण. तर मी म्हटलं अरे आता पण आपण डबा असाच देणार, त्याच्यापेक्षा काहीतरी करूयात, म्हणून मग मी हे आता घेतले, केलेलं आहे ढोकळा. तर तो आता मी घेऊन जाणार त्यांच्यासाठी. बघताय ना तुम्ही माझी कशी सकाळपासूनची धावपळ चालू आहे. ठीक आहे, पण मला आवडतं, मी मागे तुम्हाला बोलली होती धावपळ हे करणं, बिझी राहणं हे मला आवडतं. तर असा हा ढोकळा मी आता जाताना घेऊन जाणार त्यांच्यासाठी. केस छान वाटतायत ना?
आज मला जरा उशिरा जायचं होतं म्हणून रात्री मी तेल पण लावलं होतं आणि मस्त केस धुतले आणि आता ही सगळी कामं. डोसा आणि ढोकळा तर तुम्हाला दाखवला मी, पण त्यामध्ये पण मी बरीच काय काय कामं केली, कारण आज मला जायचं होतं स्टुडिओमध्ये जरा उशिरा. तर आता मी निघते आहे, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा. <laughs> बाय.